ऑगस्ट महिन्यामध्ये खडकपाडा पोलीट ज्या ठिकाणी आपण एनडीपीएस अंतर्गत गांजाचा गुन्हा दाखल केला होता त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला एक ड्रग पेडलर जो गांजा सेवन करण्याच्या ता। ताब्यात घेण्यात आलं होतं त्याचा पुढील तपास करत असताना आपल्या टीमला म्हणजे आपली स्पेशल स्पॉट जे नेमलेलं आहे अंमलीपदार विरोधी कारवाई करण्याकरता आणि काही कारण जे पूर्ण टीमला हे पूर्णपणे सिंडिकेट काम करत असल्याबाबतचे त्यामध्ये तपास निष्पन्न झालं त्या अनुषंगाने आपण ऑगस्ट uh, महिन्यामध्ये विशाखापट्टणम ओडिसा या ठिकाणी जाऊन एक मोठं बॉम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं गेलं होतं लोकल लो पोलिसांच्या मदतीने आणि त्यामध्ये आपण इतरही त्यांचे जे डीलर्स आहेत जे विविध शहरांमध्ये काम करतात त्यामध्ये विशाखापट्टणम असेल सोलापूर असेल पुणे असेल बदलापूर असेल मुंब्रा असेल या ठिकाणी लोकांना ताब्यात घेतलं गेलं होतं असे एकूण तेरा आरोपी आपण त्याच्यामध्ये आतापर्यंत अटक केलेले आहेत आणि हे सर्व नेटवर्क जे आहे विविध शहरांमध्ये चालत होतं एकमेकांच्या हे मागच्या दोन ते तीन वर्षापासून एकमेकांच्या संपर्कात होते आणि त्यांचं एकमेकांशी आर्थिक स्वतः देवणघेवण झालेली आहे असं तपास निष्पन्न आलं हा तपास निष्पन्न झाला असताना त्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने जुलै दोन हजार पंचवीस मध्येच आपले पदार्थ विरोधी जो कायदा आहे त्याचे गुन्हे दाखला होता त्याच्यामध्ये मोका शिक्षण अंतर्भूत करावा याबाबतचं नोटिफिकेशन पण जारी केलं गेलं होतं त्या अनुषंगाने आम्ही पूर्णपणे प्रस्ताव तयार केला गेला आणि हा पूर्ण प्रस्ताव मान्य एडिशन सीपी सर असं आपण पाठवण्यात आलेला होता आणि त्या ती परवानगी मिळल्यानंतर आता आपण ह्या जो गुन्हा दाखल केला आहे खडकपाडा स्टेशनला त्याच्यामध्ये एम त्यामध्ये अप्लाय केलेला आहे आणि आपल्याकडे ठाणे आयुक्तालयामध्ये पहिल्याच अशी केस झालेली आहे की त्यामध्ये आपण अंमली पदार्थ नार्कोटिक्सच्या गुन्ह्यामध्ये मोकाअंतर्गत कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये आता आपण तेरा लोकांना अटक केलेली आहे सध्या तपास जो आहे तो आता एसीपी कल्याण कल्याणजी गेट यांच्याकडे आता वर्ग केलेला आहे सध्या आम्ही त्या आरोपींना आता ताब्यात घेऊन पुन्हा मोका मध्ये हजर करून त्यामध्ये पुढील तपास कशा प्रकारे कशाप्रकारे संपर्कात होते आणि कश, कशा कशाप्रकारे हे पूर्णपणे सिंडिकेट हा विविध शहरांमध्ये काम करत होतो या प्रकारचा आपला तपास आता इथून पुढे आम्ही करणार आहोत याच्यामध्ये आतापर्यंत आपण पाहत असाल की टोटल तेरा आरोपी आहेत आणि पूर्ण सिंडिकेट वरती वीस पेक्षाही जास्त गुन्हे विविध ठिकाणी मी तेलंगणा असेल पुणे असेल सोलापूर असेल पुणे नंतर विविध बदलापूर असेल याच्या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि याचा जो मेन जो आहे तो गुफरान शेख म्हणून जो आहे तो बदलापूर या ठिकाणी राहतो आणि तो सगळं सिंडिकेट हा हँडल करत असल्या बाबतचा आपल्याला तपासात निष्पन्न झालेला आहे आणि याच्यामध्ये तीन प्रकारे क्राईम करण्याची मोडच होती एक टीम जी असेल एक शाखापट्टण उडिसा या ठिकाणी डीलर जे आहे त्या डीलर पर्यंत पोहोचवणे या डीलरच्या मार्फतीने खालचे जे ज्यांचे एजंट आहेत एजंटच्या मार्फतीने किरकोळ विक्री करत होते या विविध शाळांमध्ये अशा प्रकारच्या आपल्या तपासात निष्पन्न झालेला आहे आणि हा कुक्रान शेख जो आहे त्याच्यावरती आता यापूर्वी सुद्धा सहा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत इतरही जे आरोपी आहेत त्याच्यावरती तेलंगणा पुणे असेल बदलापूर असेल विविध ठिकाणी इव्हन यातले आरोपी जे आहेत ते नाग नागपूरची क्राईम ब्युरो सुद्धा याच्यामध्ये निष्पन्न झालेले होते अशा प्रकारचे टोटल आपण जी गँग निष्पणे केलेली आहे त्याच्यामध्ये वीस पेक्षाही जास्त गुन्हे विविध प्रकारचे तर एनडीपीएस पण आणि इतरही गुन्हे त्यामध्ये दाखल होते त्यातला एक आरोपी जो आहे तो पुण्यातला आहे तो पुण्यात मर्डरच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा मोका तो जेलमध्ये होता आणि त्यानंतर जेलमध्ये सुटल्यानंतर त्यांनी हा व्यवसाय सुरू केल्याच्या निष्पन्न झालेला आहे त्यांच्याकडून या जे आपण विशाखापट्टणम आणि पूर्ण आपल्या कल्याण आणि बदलापूर मध्ये जे काही आपण बॉम्बिंग ऑपरेशन आणि आरोपी ताब्यात देण्यात आले होते त्याच्यामध्ये आपण त्याच्याकडून शंभर किलो बेकशाई येतो एकशे पंधरा किलो गांजा त्यामध्ये जप्त केला होता त्यामध्ये मोटरसायकल असतील कार्स असतील ज्या कारचा उपयोग ते माल निया करत होते त्यांना सुद्धा आपण जप्त केलं होतं त्याचप्रमाणे आपण त्यांच्याकडून एक पिस्टल आणि विथ राऊंड सुद्धा त्या जप्त केले गेले होते आणि त्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे जंगलांमध्ये ज्यावेळेस ते विशाखापट्टण या ठिकाणी जे गांजा आणण्याकरता जात होते त्याकरता एकमेकांचा संपर्क आणण्याकरता ते टॉकी सुद्धा वापर करत होते अशा प्रकारचे एकदम हाय प्रोफाईल आणि वेगळ्या प्रकारे या संपर्कात राहून ते टॉकी सुद्धा ते एकमेकांत कर यूज करत होते हे सर्व मुद्देमाल आपण यापूर्वी जप्त केलेला आहे महाराष्ट्रातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा तसेच इंस्टाग्राम आणि ट्विटर वर फॉलो करायला विसरू नका न्यूज फिफ्टीन मराठी आवाज जनसामान्यांचा सा।